माळीपुरा भागातील अलफैज़ शेख नईम 7 वर्षाच्या चिमुकल्याचा आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण. रखरखत्या उन्हात रोजा पूर्ण केल्याने चिमुकल्यावर होतोय कौतुकाचा वर्षाव. Jalna शहरातील माळीपुरा भागातील शेख अलफैज़ शेख नईम या 7 वर्षीय चिमुकल्याने पवित्र रमजान महिन्याचा त्याच्या जीवनातील पहिला रोजा आज दिनांक 3 सोमवारी रोजी पूर्ण केलाय. अलफैज़ शेख नईम वय 7 वर्ष, राहणार जामा मस्जिद, माळीपुरा, जुना Jalna असं या चिमुकल्याचं नाव आहे. पहाटे 5 वाजेच्या सुमारास रोजा ठेवला व संध्याकाळी 6 वाजून 39 मिनिटांनी इफ्तार केला, रोजा सोडला. रखरखत्या उन्हात काही न खाता व पाणीही न पिता 13 तासाचा रोजा पूर्ण केल्याबद्दल कुटुंबियांनी तसेच परिसरातील नागरिकांनी या चिमुकल्यावर कौतुकाचा वर्षाव करत भरभरून आशीर्वाद दिलेत.